मेळघाटातल्या हरिसाल येथील वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली चव्हाण यांच्या आत्महत्येप्रकरणी एकाच दिवसामध्ये दोन ठोस निर्णय घेण्यात आलेले असून मंत्रालयामधील मुख्य वनसंरक्षक यांच्या आदेशावरून दीपाली चव्हाण यांच्या आत्महत्येसंदर्भामध्ये विनोद शिवकुमार उपवनसंरक्षक गुगामल वन्यजीव विभाग चिखलदरा यांचे विरुद्ध धारणी पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान संहितेमधील 306 नुसार गुन्हा दाखल झालेला असून त्यामध्ये त्यांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या निलंबनाचे आदेशसुद्धा निर्गमित करण्यात आले आहे. या स्थितीमध्ये उपवनसंरक्षक गुगामल वन्यजीव विभाग चिखलदरा या पदाचा अतिरिक्त कार्यभार अविनाश कुमार उपवनसंरक्षक सिपना विभाग यांच्याकडे पुढील आदेश होईपर्यंत सोपविण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे स्वर्गीय दीपाली चव्हाण यांनी विनोद शिवकुमार यांच्या वर्तणुकीबाबत वेळोवेळी तक्रार दाखल करून सुद्धा मुख्य वनसंरक्षक श्रीनिवास रेड्डी यांनी डोळेझाक केल्याबद्दल व त्यांच्या तक्रारीची दखल न घेतल्याबद्दल त्यांना त्यांचे सदर पदावरून अन्यत्र पदस्थापना देण्याबाबतची कार्यवाही सुरू झालेली आहे. यामध्ये रेड्डी यांना अन्यत्र पदस्थापना होईपर्यंत प्रधान मुख्य वनसंरक्षक नागपूर यांचे कार्यालयामध्ये हलविण्यात आलेले आहे. दीपाली चव्हाण यांचे नातेवाईकांनी दीपाली यांचे पार्थिव घेण्यास नकार दिला होता व जोपर्यंत शासन दरबारी श्रीनिवास रेड्डी व विनोद शिवकुमार यांचे विरुद्ध गुन्हे दाखल होत नाही तोपर्यंत पार्थिव ताब्यात घेणार नाही अशी आग्रही भूमिका धरली होती आणि यामध्ये सर्व पक्षीय नेते देखील सामील झाले होते. त्यामुळे शासनाने एकाच दिवसामध्ये दोन्ही निर्णय घेण्यात आल्याचे पत्र प्राप्त झाले आहे. Vidarbha news bureau, Amravati.